जळून जाऊन द्या आणि सर्वांना सुख समृद्धी समाधान लागून द्या या तुमच्या वतीने मी शुभेच्छा देतो कुणी कुठं जावं कुणी कुठं यावं या विषयात महायुती काय करावं हे ठरवायला माझे पक्षाचं झाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर लावलेले होते तर मतदारसंघात या अशा छोट्या विषयांवर मी नाही आज सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून पुणेकरांना होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो पुणेकर जनता असेल महाराष्ट्रातील जनता असेल या देशातील जनता असेल त्यांना ह्या होळीत त्यांची असणारे दुःख जळून जाऊन द्या आणि सर्वांना सुख समृद्धी समाधान लाभून द्या ह्या तुमच्या वतीने मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो पुणे शहरात ही सांस्कृतिक राजधानी म्हणून तिला ओळखलं जातं त्या ठिकाणी रंगात रंग मिळून रंग माझा वेगळा ही जी भावना आपल्याला आहे त्याच्या व्यतिरिक्त सगळे मिळून एका रंगात रंगण्याचा हा पुणेकरांच्या सांस्कृतिक ठेवा या ठिकाणी होत आहे या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी असतील सर्वसामान्य नागरिक असतील प पत्रकार असतील प्रशासन असेल एच आय व्ही ग्रस्त मुलं असतील समाजातील सर्व उपेक्षितांसहित सगळेजण एकत्रित या रंगात रंग खेळत असतात सर्वजण ह्याच्यात आनंद साजरा करत असतात हीच पुण्याची खरी ओळख आहे त्यामुळेच पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे डॉक्टर भोईंच्या माध्यमातून हा अनेक वर्ष हा सण या ठिकाणी साजरा केला होतो त्यांनाही मी त्यांचंही धन्यवाद मानतो आणि सर्व पुणेकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो हे दे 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 शिंदे गटात गेलेले आहेत त्यांना मुळात काय महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत परंतु प्रत्येक पक्षाची ध्येय धोरणं ही वेगळी आहेत कुणी कुठल्या पक्षात जावं आणि कोणी कोणाला पक्षात घ्यावं याच्यावर आमचा काही विषय नाही मी भारतीय जनता पार्टीचा आहे राज्याचे नेते माझे देवेंद्रजी फडणवीस आहेत जे मला सांगतील त्या संघटना याला मी मानणारा कार्यकर्ता आहे गेली चाळीस वर्ष एका संघटनेत काम करणारा मी कार्य करतो आहे जी जबाबदारी आणि आज मला त्यांनी या कर्बा मतदारसंघाची उमेदवारी दोनदा दिली जनतेने मला निवडून दिलं जनते आणि पक्षाचा शिस्तबद्ध सेवक या पद्धतीने मी काम करत आहेत कुणी कुठं जावं कुणी कुठं यावं या विषयात महायुतीत काय करावं हे ठरवायला माझ्या पक्षाचं एका महायुतीमध्ये एकाच पक्षात एकाच मतदारसंघामध्ये एकत्र काम करणार का तुम्ही नाही मुळात एका पक्षात नाहीये एका पक्षात नाही महायुतीचे ते मी म्हणतो महायुतीची जी काही ध्येय धोरणं आहेत ते माझे नेते ठरवतील तो काही माझा हक्क अधिकार नाहीये पक्ष जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करणार मराठी असं वाटतं का आणि सोबतच कसबा विधानसभामधले भाजपचे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते सुद्धा नाराज असल्याची चर्चा होती का हे मी आता तेच सांगितलं मी माझ्या पुरतं म्हणून सांगतो कसबा मतदारसंघाचा मी आमदार आहे कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करतोय माझ्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत महायुतीमध्ये काय करायचं ह्याचा ठरवण्याचा अधिकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आहे ते जे सांगतील ते काम आम्ही करणार तुम्ही मी कसब्यातून तु निवडून आलाय पण धन्यकरांचा परवा वाढदिवस झाला हो त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनातील आमदार म्हणून बॅनर्स लावलेले होते तसं मतदारसंघात या अशा छोट्या विषयांवर मी बोलतो चला धन्यवाद